नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bhosalesirjakhale या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन प्रकरण पहिलं भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट दोन आपण सोडवित आहोत. या ठिकाणी प्रश्न चार आपण पूर्ण केलेले आहेत. आकृतीमध्ये या ठिकाणी बिंदू T S R P Q हे बिंदू दिलेले आहेत. या आकृतीच्या आधारे प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. किरण आर पीच्या विरुद्ध किरणाचे नाव लिहायचे आहे या ठिकाणी. किरण आर पीचा विरुद्ध किरण किरण आर एस किंवा किरण आर टी. ओके, या ठिकाणी आर आरंभबिंदू आहे आणि मग सामायिक आरंभबिंदू आहे आणि किरण आर पी उजव्या बाजूला तर त्याचा विरुद्ध किरण आर एस किंवा किरण आर टी. ओके, त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी पहा, किरण आर पीच्या विरुद्ध किरणाचे नाव किरण आर एस किंवा किरण आर टी आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, किरण पी क्यू व किरण आर पी यांचा छेदसंच लिहा. किरण पी क्यू आणि किरण आर पी यांचा छेदसंच पहा, रेख या ठिकाणी पी क्यू आहे. पुन्हा एकदा बघा, पहा किरण पी क्यू, किरण पी क्यू आणि किरण आर पी एकाच दिशेतील किरण आहेत. किरण पी क्यू पी पासून, पी हा आरंभबिंदू आहे, किरण पी क्यू पी पासून उजवीकडं आणि किरण आर पी या ठिकाणी आरपासून उजवीकडं, या दोघांमध्ये हा जो छेद आहे रेख पी क्यू हा छेद आहे म्हणजे सामायिक रेख पी क्यू हा किरण पी क्यूमध्ये पण येतोय आणि किरण आर पीमध्ये पण येतोय. ओके, त्यानंतर इथं उत्तर आहे किरण पी क्यू आणि किरण आर पी यांचा छेदसंच रेख पी क्यू. तिसरा उपप्रश्न आहे, रेख पी क्यू व रेख क्यू आर यांचा संयोग संच लिहा. रेख पी क्यू आणि रेख क्यू आर यांचा संयोग संच रेख क्यू आर आहे. म्हणजे रेख पी क्यू आणि रेख क्यू आर यांचं एकत्रीकरण केलं तर रेख क्यू आर मिळतोय, त्यांचा संयोग घडवून आणला तर रेख क्यू आर मिळतोय. ओके, अशा पद्धतीनं प्रश्न तिसरा, रेख पी क्यू आणि रेख क्यू आर यांचा संयोग संच रेख क्यू आर. ओके, चौथा आहे, रेख क्यू आर हा कोणकोणत्या किरणाचा उपसंच आहे. हा जो रेख क्यू आर आहे तो किरण क्यू आरचा ही या ठिकाणी उपसंच आहे. त्यानंतर किरण आर क्यूचाही तो उपसंच आहे, किरण एस क्यूचाही आहे आणि किरण टी क्यूचाही आहे. चौथा उपप्रश्न पुन्हा समजून घ्या. हा जो रेख क्यू आर आहे हा कोणकोणत्या किरणाचा या ठिकाणी उपसंच आहे, तर रेख क्यू आर हा या ठिकाणी किरण क्यू आर, किरण क्यू आरचा सुद्धा हा रेख क्यू आर उपसंच आहे. त्यानंतर किरण आर क्यूचा आहे हा रेख क्यू आर आहे पहा उपसंच. त्यानंतर रेख एस क्यूचा सुद्धा रेख क्यू आर त्याच्यावरती येतोय हा उपसंच आहे. आणि किरण टी क्यूचा टी क्यूचा सुद्धा हा रेख क्यू आर उपसंच आहे. किरण टी क्यूवरती सुद्धा या ठिकाणी रेख क्यू आर आहे. त्यानंतर किरण क्यू एस, क्यूपासून एसकडं त्याचा सुद्धा रेख क्यू आर हा उपसंच आहे. इत्यादी किरणांचा हा रेख क्यू आर हा उपसंच आहे. ओके, हे पहा या ठिकाणी चौथ्या उपप्रश्नाचं उत्तर लिहिलं आहे. रेख क्यू आर हा किरण क्यू आर, किरण आर क्यू, किरण एस क्यू, किरण टी क्यू, किरण क्यू एस या किरणांचा उपसंच आहे. ओके, पाचवा आहे आर हा आरंभबिंदू असलेल्या विरुद्ध किरणाची जोडी लिहा. आर आरंभबिंदू असलेल्या विरुद्ध किरणाची जोडी लिहा. आरला दोन्ही किरणांचं नाव घेताना उजवीकडच्या किरणाचं आणि डावीकडच्या किरणाचा आर सामायिक ठेवायचा. किरण आर पी आणि किरण आर एस विरुद्ध किरण आहेत. किरण आर क्यू किंवा किरण आर टी ही विरुद्ध किरणे आहेत. ओके, पहा बिंदू आर हा आरंभबिंदू असलेल्या विरुद्ध किरणांची जोडी किरण आर क्यू आणि आर टी, आर क्यू आणि आर टी. दुसरी जोडी या ठिकाणी किरण आर एस, किरण आर पी, किरण आर एस, किरण आर पी. तिसरी जोडी आर एस आणि आर क्यू, आर एस आणि आर क्यू. या ठिकाणी या तीन जोड्या विरुद्ध किरणांची या ठिकाणी सांगता येतील. त्यानंतर सहावा आहे एस आरंभबिंदू असलेले कोणतेही दोन किरण सांगा. या ठिकाणी एस आरंभबिंदू असलेला या ठिकाणी आपल्याला किरण एस टी सांगता येतोय, किरण एस आर सांगता येतोय, किरण एस पी सांगता येतोय, किरण एस क्यू सांगता येतोय. ओके, एस आरंभबिंदू असलेले किरण एस आर आहे, किरण एस टी आहे. ओके, त्यानंतर सहावा आहे किरण एस पी आणि किरण एस टी यांचा छेदसंच. किरण एस पी, किरण एस पी आणि किरण एस टी यांचा छेदसंच म्हणजे सामायिक बिंदू एस आहे. ओके, पहा किरण एस पीचा आरंभबिंदू एस आणि किरण एस टीचा आरंभबिंदू एस दोघांचा सामायिक म्हणजे छेदसंच बिंदू एस आहे. किरण एस पी व किरण एस टी यांचा छेदबिंदू एस आहे. ओके, त्यानंतर सहावा प्रश्न आहे खालील आकृतीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. या ठिकाणी आरंभबिंदू ए आहे, त्याचा निर्देशक या ठिकाणी शून्य आहे, इथं एक असणार आहे, इथं दोन आहे, इथं तीन आहे, इथं चार सी बिंदूचा निर्देशक, व्ही बिंदूचा पाच आहे, डीचा सहा आहे. डावीकडं इथं शून्य आहे, ए आणि पीच्या मध्ये वजा एक आहे तर वजा दोन आहे, एलचा वजा तीन आहे, क्यूचा वजा चार, यूचा वजा पाच आहे. तर या ठिकाणी बिंदू बी पासून समदूर असणारे बिंदू कोणते? पहा, बिंदू बी पासून समदूर असणारा बिंदू ए आहे आणि बिंदू सी आहे. ओके, सी बिंदू बी पासून एक आणि दोन एकक अंतरावर आहे, ए बिंदू बी पासून एक आणि दोन एकक अंतरावर आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी बिंदू पी आणि बिंदू डी, पी बिंदू आणि बिंदू डी, पी बिंदू बी बिंदूपासून एक दोन तीन चार एकक अंतरावरती आहे आणि डी बीपासून एक दोन तीन चार एकक अंतरावरती आहे. म्हणजे या बिंदूंच्या जोड्या आहेत. समदूर असणारे बिंदू या ठिकाणी लिहिलेला आहे. बिंदू बी पासून समदूर असणारे बिंदू, बिंदू ए व बिंदू सी, बिंदू पी व बिंदू डी. ओके, या बिंदू बी पासून समदूर असणाऱ्या बिंदूंच्या जोड्या आहेत. त्यानंतर बिंदू क्यू पासून समदूर असणाऱ्या बिंदूंची एक जोडी लिहा. बिंदू क्यू पासून, क्यू बिंदू इथं आहे, क्यू बिंदूपासून समदूर असणारी एक बिंदूंची जोडी तर आपण पाहिले एल बिंदू आणि यू बिंदू, एल आणि यू. क्यू बिंदूपासून एल एक अंतरावरती आहे, यू बिंदू क्यू बिंदूपासून एक अंतरावरती आहे, म्हणजे बिंदूंची एक जोडी एल आणि यू आहे. त्यानंतर बिंदू आर आणि पी, हा बिंदू आर क्यू पासून एक दोन एकक अंतरावरती आहे, पी बिंदू पण एक आणि दोन, दुसरी जोडी बिंदू पी आणि बिंदू आर. इथं लिहिलेलं आहे बिंदू क्यू पासून समदूर असणारे बिंदूंची जोडी बिंदू एल आणि बिंदू यू किंवा बिंदू आर आणि बिंदू पी. ओके, त्यानंतर तिसरा आहे distance U V, distance P C, distance V B, distance U L काढा. पाहूया distance U V, U V या ठिकाणी यू हा डावीकडं आहे, व्ही हा उजवीकडं आहे. उजवीकडचा निर्देशक मोठा असतो म्हणजे व्हीचा निर्दे मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा. दोन बिंदूमधलं अंतर काढताना व्हीचा निर्देशक वजा यूचा निर्देशक पाच आहे, वजा सूत्रातलं आणि हे वजा पाच वजा वजा अधिक पाच अधिक पाच दहा. ओके, या ठिकाणी डिस्टन्स यू व्ही, व्ही बिंदूचा निर्देशक वजा यू बिंदूचा निर्देशक पाच, सूत्रातलं वजा कंसात यूचा वजा पाच आहे, वजा वजा अधिक पाच अधिक पाच दहा, डिस्टन्स यू व्ही दहा. त्यानंतर डिस्टन्स पी सी विचारलेलं आहे. इथं डिस्टन्स पी आ इथं बिंदू पी आहे, इथं सी आहे. खरे तर सी उजवीकडे आहे निश्चितच आणि डावीकडे पी आहे, म्हणजे सी बिंदूचा निर्देशक वजा पी बिंदूचा निर्देशक चार वजा कंसात वजा दोन वजा वजा अधिक चार दोन सहा, डिस्टन्स पी सी सहा. त्यानंतर डिस्टन्स व्ही बी विचारलेलं आहे. डिस्टन्स व्ही बी, व्ही या ठिकाणी पाच आहे, बी या ठिकाणी दोन आहे, व्ही मोठा आहे, बी लहान आहे, डावीकडे आहे व्ही बी आणि व्ही उजवीकडे आहे, म्हणजे व्हीचा निर्देशक वजा बीचा निर्देशक पाच वजा दोन म्हणजे तीन, डिस्टन्स व्ही बी या ठिकाणी तीन आहे. त्यानंतर डिस्टन्स यू एल विचारल्या. डिस्टन्स यू एल इथं यू वजा पाच आहे, वजा चार वजा पाच आणि एल वजा दोन वजा तीन. त्यामुळं या ठिकाणी डिस्टन्स यू एल, एल बिंदूचा निर्देश, एल हा मोठा आहे उजवीकडं, यू लहान आहे, म्हणजे एल बिंदूचा निर्देशक वजा यू बिंदूचा निर्देशक म्हणजे वजा तीन कंसात वजा वजा पाच. ओके, वजा कंसात वजा पाच, वजा वजा अधिक. इथं लिहिलं आहे डिस्टन्स यू एल, एल बिंदूचा निर्देशक वजा यू बिंदूचा निर्देशक. एल बिंदूचा वजा तीन आहे आपण पाहिला सूत्रातला वजा, आणि या ठिकाणी यू बिंदूचा स्वतः वजा पाच आहे, वजा वजा अधिक पाच, वजा तीन अधिक पाच दोन, पाच म्हणून तीन लिहिले दोन, डिस्टन्स यू एल बरोबर दोन. Okay, practice set number one point two, question number five. Question number five, write the answers to the following questions with reference to figure. First sub question, write the name of the opposite ray of R P. See in figure, ray R S, ray R T is the ray opposite to ray R P. Okay, opposite ray of R P are R, ray R S and ray R T. Okay. Second sub question, write the intersection of a set of ray P Q, ray P Q and ray R P. Here ray P Q is the intersection, ray P Q is the intersection set of ray P Q and ray R P. Okay.